अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, आज आपण माहिती करून घेणार आहोत श्रीयंत्र आणि माता लक्ष्मी यांचा अतूट आणि दिव्य संबंध. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये आपण श्रीयंत्र काय आहे, त्याचे फायदे काय आहे, त्याचा उपयोग आणि माता लक्ष्मीची कृपा कशी मिळवायची हे सविस्तर जाणून घेणार आहोत. श्रीयंत्र म्हणजे एक पवित्र आणि शक्तिशाली यंत्र आहे. याला लक्ष्मी यंत्रही म्हटले जाते, कारण हे यंत्र त्रिकोण, वर्तुळ आणि चौकोन याचं एक सुंदर आणि रहस्यमय रचना आहे. श्रीयंत्रामध्ये नऊ त्रिकोण असतात, चार वरच्या दिशेने आणि पाच खालच्या दिशेने असतात. हे त्रिकोण विश्वातील दैवी शक्तीचे प्रतीक आहेत. श्रीयंत्र घरात किंवा दुकानात ठेवले की धन, समृद्धी आणि शांतता मिळते. श्रीयंत्रावर नियमितपणे पूजन केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. श्रीयंत्र हे वास्तुदोष दूर करते, नकारात्मक ऊर्जा हटवते. मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि यश मिळवण्यासाठी श्रीयंत्र फारच उपयुक्त आहे. माता लक्ष्मी ही धन, सौंदर्य, ऐश्वर्य आणि समृद्धीची देवी आहे. श्रीयंत्र तिचं दैवी रूप मानलं जातं. जेव्हा आपण श्रीयंत्राची पूजा भक्तिभावाने करतो तेव्हा लक्ष्मी मातेची विशेष कृपा आपल्यावर होत असते. शास्त्रानुसार श्रीयंत्र ही माता लक्ष्मीची स्थलमूर्ती आहे आणि म्हणूनच लक्ष्मीपूजन करताना श्रीयंत्राची पूजा करणे फार महत्त्वाचे आहे. श्रीयंत्र हे शुभ मुहूर्तावर स्थापन करणे योग्य असते, म्हणजेच शुक्रवारी, मंगळवारी किंवा लक्ष्मीपूजन अशा शुभ दिवशी. स्वच्छ जागेत पांढऱ्या किंवा लाल कपड्यावर श्रीयंत्र ठेवावे. त्यावर हल्दी, कुंकुम, फूल, अक्षता, गंध अर्पण करावं. श्री सूक्त, लक्ष्मी अष्टोत्तर नामावली किंवा श्रीयंत्र स्तोत्र म्हणावं. दर शुक्रवारी यंत्रावर गंगाजल शिंपडून पूजा करावी. या यंत्राचे चमत्कारिक असे फायदे आहेत. घरात धनवृद्धी होते, व्यवसायात यश प्राप्त होतं, नकारात्मक शक्ती दूर राहतात, घरात सुख शांती नांदते, मन शांती स्थिरता मिळते. श्रीयंत्र कायम शुद्ध आणि स्वच्छ ठेवावे. त्याच्याशी निगडीत श्रद्धा, भक्ती आणि नियमबद्ध पूजन हे फार महत्त्वाचं आहे.
जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा, घरात समृद्धी आणि जीवनात यश हवे असेल तर श्रीयंत्राची भक्तिपूर्वक पूजा नक्की करा. श्रीयंत्राची उत्पत्ती ही प्राचीन वेदकालीन काळात झाल्याचे मानले जाते. ही उत्पत्ती श्री विद्या उपासना या तांत्रिक आणि आध्यात्मिक परंपरेतून झालेली आहे. पुराणानुसार एकदा देव आणि मानव यांना अशी यंत्रणा हवी होती जी दुःख दूर करून संपत्ती, सुख आणि शांती देईल. त्याचवेळी भगवती त्रिपुर सुंदरी हिने श्रीयंत्र प्रकट केलं. हे यंत्र म्हणजे विश्वाची ऊर्जा, शक्ती आणि समृद्धी यांचा गूढ केंद्र आहे. या यंत्राचा मध्यबिंदू म्हणजे बिंदुस्थान, ज्याला माता लक्ष्मीचं दिव्य रूप मानलं जातं. श्रीयंत्राची रचना योग, तंत्र आणि वास्तुशास्त्र यांच्यावर आधारित आहे. याचे प्रत्येक त्रिकोण, वर्तुळ आणि रेखा म्हणजे दैवी शक्तीचे प्रतीक आहे. श्रीयंत्र ही संपूर्ण सृष्टीची प्रतिकात्मक रचना मानली जाते. तर भाविक भक्तांनो, श्रीयंत्र ही केवळ एक रेखाचित्र नव्हे तर ही आहे माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचं माध्यम. यावर श्रद्धा ठेवून पूजा केली तर धन, शांती आणि यश हे नक्की मिळत असतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.